नमस्कार मित्रांनो, ayurvedic aushadhi वनस्पती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या चॅनलद्वारे आपण विविध ayurvedic aushadhi वनस्पतींची माहिती घेत असतो. आजच्या व्हिडिओमधून आपण अशाच एका औषधी वनस्पतीची माहिती घेणार आहोत. हे जे झाड आपल्याला दिसतं आहे हे झाड आहे कडुलिंबाचं झाड, जे आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. सर्व भागांमध्ये हे झाड आपल्याला आढळून येतं. कडुलिंबाच्या ज्या काड्या आहेत त्या दात घासण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तसेच आपल्या पोटात जर जंत झाले असतील तर जंत घालवण्यासाठी देखील या झाडाची 4-5 स्वच्छ धुतलेली पानं जर आपण खाल्लीत तर नक्कीच आपल्याला त्यापासून फायदा होतो. आयुर्वेदानुसार जंतुनाशक, सापाच्या विषावर, गरमीवर, रक्तदोषहारक, विषमज्वरावर, कृमिनाशक, दाहावर, महारोगावर, अफूच्या उतारासाठी, जखमेवर, मूळव्याधावर, मधुमेहावर या सर्व बाबींवर या पानांचा उपयोग होत असतो. याची पानं जर आपण खोबरेल तेलामध्ये चांगली काळी होईपर्यंत जर उकळवलीत आणि हे तेल आपण जर आपल्या केसांना लावलं तर आपल्या केसांमध्ये जो काही कोंडा असेल किंवा आपले केस पांढरे झाले असतील तर केसांचं जे आरोग्य आहे ते सुधारण्यास याचा उपयोग होतो. झाडाची ताजी पानं आणा, स्वच्छ धुवून घ्या आणि स्वच्छ धुतल्यानंतर खलबत्त्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाटण करा. वरवंट्यावर जर वाटले तरी चालतील. मिक्सरमध्ये देखील आपण या पानांचा कूट बनवू शकतो. या पानांचा कूट बनवल्यानंतर आपल्याला तो कूट वसरगाळ करून घ्यायचा आहे. यासाठी आपण स्वच्छ कापड वापरणार आहोत. कडुलिंबाचा वृक्ष सगळ्या दृष्टीने औषधी आहे. याची पाने, काड्या वाटून त्याचा रस उन्हाळ्यात प्राशन केल्याने उन्हाचा त्रास होत नाही, बुद्धी तल्लख होते. कडुलिंबाच्या काडीने दात घासल्याने दात किडत नाहीत, दातांना बळकटी येते. तसेच पोटातील कृमींवर उपाय म्हणून काम करते. कडुलिंबाचे पाने धान्यात घातल्याने धान्याला कीड लागत नाही किंवा अळी लागत नाही. साबण, सौंदर्य प्रसाधने यात तसेच दंतमंजन, पेस्ट यामध्ये पण कडुलिंबाच्या पानांचा वापर केला जातो.
उन्हाळ्यामध्ये गोवर, कांजिण्या यासारखे त्वचेचे रोग उद्भवतात. अशा वेळी देखील आपण या रोग्याला कडुलिंबाच्या पानाचा रस त्याच्या अंगाला लावून दिला तर त्यापासून आपल्याला आराम मिळतो. त्वचेचा कुठलाही आजार असो, कुठल्याही प्रकारचं इन्फेक्शन असो, अतिशय रामबाण असा हा उपाय आहे. या पानांचा रस काढण्यासाठी आपल्याला यामध्ये 1-2 चमचे पाणी देखील टाकावं लागतं किंवा आपण ते टाकू शकता. जर आपल्याला पानांचा रस स्ट्रॉंग हवा असेल तर आपण यामध्ये पाणी टाकू नये. या पद्धतीने पानं चांगली कुटल्यानंतर एक स्वच्छ कापड घ्यायचं आहे आणि या कापडामध्ये वस्त्रगाळ करून घ्यायचं आहे. आणि वस्त्रगाळ झाल्यानंतर हा जो रस आहे, ज्या ठिकाणी आपल्याला त्वचेचं इन्फेक्शन झालं असेल अशा भागावर आपण ते लावायचं आहे. लावल्यानंतर मात्र लगेच ते धुवायचं नाही, ते तसंच वाळू द्यायचं आहे. जेवढा वेळ आपल्याला ठेवता येईल तेवढ्या वेळ ते ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट भेटेल. शक्यतोवर झोपायच्या वेळेस जर आपण हा रस लावला तर त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला मिळू शकतो. म्हणजे आपण रात्रभर तो ठेवू शकतो. आणि या पद्धतीने आपण हा रस त्वचेवर ज्या ठिकाणी आपल्याला इन्फेक्शन झालं असेल त्या ठिकाणी लावा, त्याला सुकून जाऊ द्या. दुसऱ्या दिवशी स्वच्छ आंघोळ करून टाका आणि परत आपल्याला या पद्धतीने ताज्या पानांचा रस काढून असं सतत 2-3 दिवस आपल्याला ते लावायचं आहे. यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं त्वचेचं इन्फेक्शन झालं असेल तर ते लगेच बरं होऊन जाईल. अतिशय फायदेशीर असं हा उपाय आहे. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते मला कमेंट्स करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि यासारखे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ayurvedic aushadhi वनस्पती या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.